श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री स्वामी समर्थ. तर कृष्ण जन्माष्टमी यावर्षी सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस वार सोमवार, श्रावण महिन्यातला चौथा सोमवार श्रीकृष्ण जन्माष्टमी आलेली आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी कशी साजरी करायची, पूजा कशी करायची, नैवेद्य, आरती, मंत्र, सेवा काय करायच्या, रात्री बारा वाजता कोणत्या सेवा करायच्या आणि याची उत्तर पूजा म्हणजे जी पूजा आपण मांडणार आहोत रात्री बारा वाजता त्याची दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा कशी करायची, उपवास कसा करायचा, केव्हा उपवास सोडव सोडायचा, कारण चौथा श्रावणी सोमवारसुद्धा देखील आलेला आहे. मग उपवास कृष्ण जन्माष्टमीचा केव्हा सोडावा जाणून घेणार आहोत. सर्व गोष्टी, सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका आणि कमेंटमध्ये जरूर लिहा श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, नाहीतर श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पहिली गोष्ट, श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा आपल्याला सोमवारीच करायचा आहे. आणि आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, माझ्या मैत्रिणींना, माझ्या दादांना प्रश्न पडला असेल की श्रावणी सोमवारचा उपवास कसा सोडायचा, केव्हा सोडायचा. तर करायचे काय, तुम्ही सोमवारी दोन्ही वेळी उपवास करायचा आहे. रात्री बारा वाजता कृष्ण जन्माष्टमीची पूजा झाल्यानंतर तुम्ही उपवास सोडायचा आहे. नाहीतर तुम्ही सत्तावीस तारखेला गोपालकाला मंगळवार रोजी सकाळी उपवास आंघोळीनंतर देवांची पूजा अर्चा करून मग तुम्ही उपवास सोडला तरी चालेल. आता श्रावणी सोमवारचा उपवास करत असाल तर मग काय करायचं, बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला असेल, कारण दोन उपवास एकत्र आल्याने कसं करायचं. तर श्रावणी सोमवारचा उपवास प्रदोष काळानंतर आपण हा उपवास सोडत असतो. तर काय करायचं, तुम्ही एक कवळं बेलपान घ्यायचं आहे, लहानसं बेलपान घ्या, मोठं खात असाल तर मोठं घ्या. महादेवांना अभिषेक वगैरे करून घ्यायचं प्रदोष काळात सुद्धा. दोन्ही वेळा अभिषेक केला, सकाळी पण पूजा झाली असेल चालेल, संध्याकाळी सुद्धा अभिषेक करा आणि बेलपान अर्पण करायचं आहे. आणि महादेवांना अर्पण केलेलं तेच बेलपान खाऊन घ्यायचं आहे तुम्ही. म्हणजे याचा अर्थ तुमचा श्रावणी सोमवारचा उपवास सुटलेला आहे. महादेवांना प्रार्थना करून घ्या की मी असा असा उपवास सोडत आहे, माझा दोन दोन्ही देवांचा उपवास आहे, बाळकृष्णासाठी पण मी उपवास करत आहे, महादेवा शिवशंकरजी तुमच्यासाठी सुद्धा उपवास करत आहे, मग हे बेलपत्र खाऊनच मी तुमचा तुमचा श्रावणी सोमवारचा उपवास आज सोडत आहे आणि पुन्हा बाळकृष्णाचा उपवास मी धरलेलाच आहे, हे सुद्धा मान्य होईल आणि तुमचा श्रावणी सोमवारचा उपवास सोडलेला आहे हे सुद्धा महादेव मान्य नक्कीच करतील. मग तुम्ही नंतर फलहार घेतला तरीही चालेल. आणि मग रात्री तुम्ही बाळाला पाळण्यात टाकून म्हणजे कृष्णाला पाळण्यात टाकून मग तुम्ही रात्री तो नैवेद्य प्रसाद आपण दाखवणारच आहोत बाळकृष्णाला, तो प्रसादावर तुम्ही उपवास सोडला किंवा आणखीन तुम्हाला जेवायचं असेल ते तुम्ही जेवण करून उपवास सोडू शकता. किंवा तुम्हाला रात्रीचं जेवण नसेल जात मग दुसऱ्या दिवशी तुम्ही बाळकृष्णाला पुन्हा पूजा वगैरे करून मग तुम्ही उपवास सोडला तरीही चालेल. तुम्ही रात्री बारा वाजता सुद्धा उपवास सोडू शकतात किंवा दुसऱ्या दिवशी सत्तावीस ऑगस्टला मंगळवार रोजी दुपारी सुद्धा उपवास सोडू शकतात. आता श्रावण महिन्याचा सोमवारचा उपवास कसा सोडायचा तुम्हाला कळून गेलं असेल. महादेवांना अर्पण केलेलं तीर्थ किंवा एखादं बेलाचं पान खाऊन तुम्ही तुमचा पूर्ण उपवास व्रत नक्कीच पूर्ण करू शकता. तुमचा उपवास झालेला आहे आणि सुटलेला पण आहे असं समजून तुम्ही पुन्हा उपवास कंटिन्यू करू शकता. म्हणजे रात्री बारा वाजेपर्यंत आपल्या बाळकृष्णासाठी सुद्धा तुम्ही उपवास करू शकता. तर आता उपवास सोडायचा असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी पण सोडू शकता आणि रात्रीसुद्धा सोडू शकता. श्रीकृष्ण जन्माष्टमी सोमवारी सव्वीस ऑगस्ट मध्यरात्री म्हणजेच मंगळवार सुरू होतो. बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी भगवान श्रीकृष्णांचा जन्म झालेला आहे. दरवर्षी हा जन्मोत्सव आपण सर्वच अगदी थाटामाटाने साजरा करतो. तुम्हाला जर यावर्षी तुमच्या घरात कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची असेल तुम्ही आनंदाने करू शकता. आधी तुमच्या घरात कुणीही अशी जन्माष्टमी साजरी केलेली नसेल मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता करू का, तर काहीही बघायची गरज नाही, ब्राह्मणाला विचारायची सुद्धा गरज नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच ह्या बाळ बाळासाठी म्हणजे तुम्ही जर तुमच्या मुलं बाळ व्हावे, संतान प्राप्ती व्हावी, बऱ्याच इच्छा असतात मनुष्याच्या, त्याच्यासाठी तुम्ही करत असाल किंवा तुमची आवड असेल की माझ्या घरात सुद्धा बाळकृष्णाची ही सेवा झालीच पाहिजे असं जर तुमच्या मनात इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच ह्या जन्मो जन्माष्टमीला अशी सेवा पूजा तुमच्या घरात करू शकता. आधीच तयारी करून ठेवा आणि सोमवारी रात्री बारा वाजता अगदी छान विधिवत पूजा करा, जशी जमेल तशी करा. बाळकृष्णाला एका आईने वडिलांनी केलेली सेवा अगदीच मान्य असते, गोड मानून घेतात ते. सोमवारी रात्री बारा वाजेपर्यंत पूजेसाठी छान तयारी करून घ्या. ज्यांना संतान प्राप्ती हवी असेल तुमच्या घरात कृष्ण जन्माष्टमी मनोभावे साजरी करा. अनुभव लवकरच आल्याशिवाय राहणार नाही. दुसऱ्या वर्षी तुमचं घर गोकुळ झाल्याशिवाय राहणार नाही. राधा किंवा कृष्ण तुमच्या घरात नक्की खेळेल. नक्की ही जन्माष्टमी साजरी करा. सव्वीस ऑगस्टला रात्री बाराच्या आधीच पूजेची छान मांडणी करून घ्या, विधिवत मांडणी करून घ्या. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही चौरंगावर पाटावर छान मांडणी करून घ्यायची आहे. पाळणा आणला असेल आणून घ्या, बाजारात छान छान पाळणे मिळतात, आणून घ्या आणि अगदी आपल्या घरातल्या बाळकृष्णाला घासून पुसून स्वच्छ करून या दिवशी छान विधिवत अभिषेक घालून पूजा करायची आहे. बरोबर बारा वाजता सेवेला पूजेला सुरुवात करायची आहे. प्रथम तुपाचा किंवा तेलाचा तेलाचा नाहीतर तुपाचा दिवा प्रज्वलित करूनच कुठलीही पूजेची सुरुवात ही दिवा लावूनच करा.
त्या दिव्याचीही आधी पूजा करून घ्या. कुठलीही पूजा करताना दिव्याची आधी पूजा करा आणि मग पूजेला सुरुवात करा. कुठल्याही पूजेत प्रथम मान असतो तो आपल्या गणपती बाप्पाचा, गणरायाचा असतो. म्हणून गणपतीच्या मूर्तीची किंवा सुपारी तुम्ही मांडलेली असेल, तुम्ही त्या सुपारीची किंवा गणपती बाप्पाच्या मूर्तीची पूजा करून घ्या. लाल जास्वंद, दुर्वा, दुर्वांची एकवीस दुर्वांची जुडी, हळदी कुंकू वाहून पूजा करा. धूप दीप छान ओवाळा. नंतर बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक बारा वाजता करायचा आहे. बरोबर बारा वाजता, बारा वाजेनंतर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक घालताना एक वेळा पुरुष सुक्तम तुम्हाला पठण करायचं आहे, एक वेळा स्त्री सुक्तम पठण करायचं आहे किंवा एक वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे. तुम्हाला जी सेवा जमेल ती केली तरीही चालेल. जे संतान प्राप्तीसाठी व्रत उपवास करत आहे त्यांनी संतान गोपाळ स्तोत्र किमान एक वेळा पठण करायचं आहे. महिल म्हणजे पत्नीने केलं चालेल, पतीने केलं तरी चालेल, दोन्ही मिळून दोघांनी मिळून या दिवशी बाळकृष्णाला पतीने अभिषेक घातला आणि पत्नीने हात लावला पतीच्या हाताला तरीही चालेल. अशा पद्धतीने बाळकृष्णाला आपल्याला दुधाने, पंचामृताने, पाण्याने स्वच्छ अभिषेक घालायचा आहे. बाळकृष्णाला अभिषेक घातलेले तीर्थ घरातील सर्वांनी अवश्य घ्या, प्राशन करा. संतान प्राप्तीसाठी जे पती पत्नी सेवा करत आहे त्यांनी ते तीर्थ फक्त दोघांनीच प्यायचे आहे, कारण त्या तीर्थात तुमची बाळकृष्णाच्या चरणी केलेली प्रार्थना आहे, म्हणून ते तीर्थ तुम्ही दोघांनीच घ्यायचं आहे. आणि उरलेलं तीर्थ रात्री घरातच झाकून ठेवा. दुसऱ्या दिवशी तुम्ही तुळशीला टाकून द्या. रात्री ते तीर्थ घराबाहेर कुठंच टाकू नका. पाण्याने, दुधाने, पंचामृताने असा अभिषेक करावा. आता तुम्हाला कुठले स्तोत्र पठण नाही करता आले तर तुम्ही काय करायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जपायचा आहे. बाळकृष्णांना अभिषेक करा. घरात मुलं असतील मुलांनाही ते तीर्थ आईने वडिलांनी अवश्य प्यायला द्या. कृष्णाचा आशीर्वाद आहे त्या तीर्थामध्ये. बाळकृष्णाच्या जन्मावेळी अभिषेक घातलेलं तीर्थ इतकं पवित्र तीर्थ आहे. मुलांची भरपूर प्रगती होईल, मुलांना सुख शांती प प्र प्रसन्न होऊन श्रीकृष्ण आपल्याला देतील मुलांना. तुम्हाला शंखाच्या पाण्याने, शंखात पाणी भरून त्या पाण्याने जरी तुम्ही बाळकृष्णांना अभिषेक केला अतिशय उत्तम. बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ पुसून छान बाळकृष्णाची जशी आपण आपल्या बाळाची स्नान झाल्यावर तयारी करतो अगदी तशीच टिळा सुगंधी अत्तर लावून वस्त्र घालून तयारी करा. बाळकृष्णाची बाळकृष्णाला पाळण्यात घाला. आपल्याला बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी बरोबर पाळण्यात घालायचे आहे बाळकृष्णाला.
तुळस व्हायची आहे तुम्हाला बाळकृष्णाला या दिवशी. तुळस चुकून सुद्धा या दिवशी तोडायची नाही. तुम्हाला एखादं रोप लावायचं असेल तर तुम्ही आनंदाने या दिवशी एखादं तुळशीचं रोप आपल्या कुंडीत लावा. तुळस आधीच तोडून ठेवा, नाहीतर विकत आणा. तुळशीची एक हजार एक पानं किंवा एकशे आठ पानं तुम्हाला या दिवशी बाळकृष्णाला अर्पण करायची आहे. आता जास्त पानं नाही भेटली, तुम्हाला एक पान जरी भट भेटलं तरी ते वाहिलं तरीही चालेल. बरोबर बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी बाळकृष्णाचा पाळणा हलवायचा आहे आपल्याला. बाजारात खूप छान छान बाळकृष्णाचे अलंकार, वस्त्र, पाळणा तुम्हाला मिळून जाईल. आधीच तयारी करून ठेवा. सोमवारी रात्री घरात छान सजावट करून रात्री बारा वाजता बाळकृष्णाला अभिषेक घालून बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी पाळण्यात घालून पाळणा हलवायचा आहे. सर्वांनी ही सेवा करा. रात्री घरातील दिवे चालूच ठेवा. कुणीही रात्री एक वाजेच्या आत झोपू नका. म्हणजे एखादी महिलाच फक्त पूजा करते आणि बाकीचे छान झोपी गेले असं करू नका. सर्वांनी मिळून पूजा करायची आहे. देवकीच्या यशोद्याच्या बाळाला छान पाळणा हलवायचा आहे. पाळण्यात घाला, छान असं पूजा सेवा करा, भरपूर कृपा होईल तुमच्यावर. ही सर्व पूजा करताना दाराशी दिवा लावून ठेवा. ज्या घरात श्री विष्णूंची ही सेवा केली जाते तिथे धावत धावत लक्ष्मी माता येते, अखंड वास करते. म्हणून कृष्ण जन्माष्टमीची पूजा बारा वाजता करताना सुद्धा महिलांनो एक दिवा किंवा दोन दिवे दाराशी लावून ठेवा, तुळशी जवळ लावून ठेवा. बघा माता लक्ष्मीची अखंड कृपा होईल. रात्रभर पूजेच्या ठिकाणी सुद्धा ती पूजा आपण तर दुसऱ्या दिवशी उचलणार आहोत. पूजेच्या ठिकाणी रात्रभर दिवा अखंड चालूच ठेवा, अंधार करू नका. पाळणा हलवताना घंटानाद करा, शंखनाद करा, शंख जरूर वाजवा, टाळ्या वाजवायच्या आहे, गाणी गायची आहे. तुम्हाला तुम्हाला यूट्यूबवर गाणी मिळून जातील, ती गाणी गायली तरीही चालेल. घंटानाद शंखनाद जरूर करा. बाळकृष्णांना छप्पन भोग नैवेद्यात दाखवावे. आता प्रत्येकालाच हे शक्य नसेल, तुम्ही तीन नैवेद्य, हे तीन नैवेद्य खूप महत्त्वाचे आहे. ते म्हणजे पहिला नैवेद्य पोह्यांचा काला, दही पोहे, त्यात भिजवलेली चणा डाळ असते, डाळिंब, कोथिंबीर, काकडी हे सर्व मिक्स करून पोह्यांचा काला केला जातो. या प्रसादाला या दिवशी खूप महत्त्व आहे. दुसरा नैवेद्य म्हणजे लोणी साखर. ताज्या दुधावरील तुम्ही साय आणि त्यात साखर घालून घेतली तरीही चालेल. या नैवेद्याला खूप महत्त्व आहे. तिसरा नैवेद्य म्हणजे पंजरी, पंजरी माहितीच आहे सर्वांना. सुंठवडा, केळी, फळे, पाच प्रकारची फळं असेल ते सुद्धा तुम्ही नैवेद्यात ठेवा. पंजिरी केली असेल धने खडी साखर एकत्र करून ती पण चालेल.
किंवा तुम्ही सुकामेवा ठेवला, सुंठवडा केला तरीही चालेल. असे तुम्हाला जे नैवेद्य बनवता येतील, दाखवता येतील नक्कीच दाखवा. हे नैवेद्य खूप महत्त्वाचे आहे. भगवान श्रीकृष्णांना त्यांचे प्रिय मित्र सुदामा जेव्हा भेटायला आले त्यांनी हाच नैवेद्य पोह्यांचा काला घेऊन आले आणि आवडीने श्रीकृष्णांनी ते पोहे ग्रहण केले. श्रीकृष्णांनी सुदामाचे सात जन्मांचे दारिद्र्य दूर केले म्हणून हा पोह्यांचा काला नैवेद्यात असावाच. मी म्हणत नाही की आपलं दारिद्र्य दूर करावं देवांनी म्हणून आपण देवांना हा नैवेद्य दाखवावा असं नाही. आपण आनंदाने श्रीकृष्णांना पोह्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. श्रीकृष्णांनी सुदामाचे ते पोहे आनंदाने खाल्ले होते म्हणून आपण हा नैवेद्य दाखवायचा आहे. प्रत्येक नैवेद्यावर तुळस ही ठेवायचीच आहे, तेव्हाच तुमचा नैवेद्य संपूर्ण होणार आहे. कृष्ण जन्माष्टमी पूजेनंतर सर्वांना हा प्रसाद आनंदाने वाटायचा आहे. तुमच्या शेजारी पाजारी जागे असतील, जागेच असतात लोक, सर्वांना हा प्रसाद वाट वाटा. कृष्ण जन्म झाला की कृष्ण जन्म झाला आहे असं बोलून, म्हणजे प्रसाद वाटताना असाच वाटू नका. कृष्ण जन्म झाला हो, कृष्ण जन्म झाला हो असे बोलून हा प्रसाद वाटा, सर्वांना वाटा. तसेच लोणी, दही, साखर हे पदार्थ पदार्थ श्रीकृष्णांचे प्रियच आहे. आपल्या लहान लेकरांनी कधी घरात आपल्या दूध दही खाल्ले, चाटले किंवा त्यांच्या तोंडाला राहून गेले तरी आपण आई म्हणत असतो, माझा श्रीकृष्ण ग बाई, माझा गोपाळ. तर किती छान वाटतं बघा. रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी पाळणा हल हलवल्यावर सर्वांनी मिळून आरतीसुद्धा करायची आहे. आरती सर्वांनी मिळून उभं राहूनच करायची आहे. नैवेद्य दाखव दाखवताना आपल्याला आरती नैवेद्य झाल्यानंतर श्रीहरी विष्णूंची सेवा करायची आहे. विष्णू सहस्त्र नामावली पठण करायची आहे किंवा तुम्ही श्रवण केली तरीही चालेल. व्यंकटेश स्तोत्र एक वेळा पठण करा. माता लक्ष्मीचा ओम श्रीम नमः हा मंत्र जप किमान एकवीस वेळा पठण करायचा आहे, आपल्याला बोलायचा आहे. भगवद्गीतेतला पंधरावा अध्याय वाचायचा आहे. गीतेची ही अठरा नावे अवश्य बोलायची आहे किंवा तुम्ही यूट्यूबवर ऐकली रात्री बारा वाजेनंतर तरीही चालेल. गीतेतली अठरा नावे गीता, गंगा, गायत्री, सीता, सत्या, सरस्वती, ब्रह्मविद्या, ब्रह्मवल्ली, त्रिसंध्या, मुक्तगेहिनी, अर्धमात्रा, चिदानंदा, भवग्नी, भयनाशिनी, वे वेदत्रयी, परा, अनंता, तत्वार्थ ज्ञानमंजिरी अशी ही गीतेची अठरा नावे आहे. तुम्हाला बोलता आली तर बोला, नाही तर यूट्यूबवर ऐकली तरी चालेल. जेवढी सेवा जमेल तेवढी करा, पण मनापासून करा. काही नाहीच जमलं ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र जपत राहा. दिवस रात्र मंत्र जपा, सर्व तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण करेल श्रीकृष्ण. हा मंत्र आता काही नाही जमलं हा एक मंत्र तरी उपवास करा किंवा नका करू, सेवा करा नका करू, हा मंत्र एकवीस वेळा पठण करायचा आहे, जपायचा आहे.
तर मंत्र ऐका, क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय नमः. अगदी साधा सोपा मंत्र आहे, कोणालाही जमेल. क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय नमः. हा मंत्र किमान रात्री बारा वाजेनंतर बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आपण बाळकृष्णाला पाळण्यात घालणार आहोत. पाळणा हलवताना महिलांनो, ज्यांना संतान प्राप्ती होत नाही, ज्यांना संतान आहे त्यांच्या भविष्यासाठी, प्रगतीसाठी, महिला असू दे पुरुष मंडळी असू दे, तुमच्या सुखी संसारासाठी हा मंत्र एकवीस वेळा तरी आपण बाळकृष्णांना पाळणा देताना किंवा आपण अभिषेक घालताना जरी हा मंत्र तुम्ही बोललात, क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय नमः, क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय नमः, हा मंत्र तुम्हाला जपायचा आहे. खूप खूप छान मंत्र आहे. सर्व सेवा झाल्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता. दुसऱ्या दिवशी आता उत्तर पूजा कशी करायची आहे. सकाळी मंगळवारी आंघोळीनंतर गणपतीची मूर्ती, बाळकृष्णाची मूर्ती अभिषेक घालून घ्यायची, देवघरात स्थापन करायची, जागच्या जागी सर्व वस्तू जागच्या जागी ठेवून द्यायच्या. फुलं तुळस वाहिलेली निर्माल्यात टाकायची, फळं असतील घरात, घरातील लोकांना आजूबाजू सर्वांना ती वाटायची आहे. आनंदाने हा सण साजरा करा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. जशी जमेल पूजा तशी करा, पण आनंदाने करायची आहे. सर्वांना प्रसाद वाटा, आनंदाने जन्माष्टमीचा उत्सव साजरा करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.